नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
akkalkuwa येथे जैन शासन स्थापना दिवस उत्साहात साजरा. रवींद्र वळवी मोलगी प्रतिनिधी. akkalkuwa येथील जैन समाजाने दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात दोन हजार पाचशे एक्क्याऐंशीवा जैन शासन स्थापना दिवस साजरा केला. या निमित्ताने पंखाबाई जसराज चोपडा जैन आराधना भवनात ध्वजारोहण आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर स्वामी यांना वैशाख शुद्ध दशमीला केवलज्ञान प्राप्त झाले आणि वैशाख शुद्ध एकादशीला त्यांनी पावापुरी येथे जैन शासनाची स्थापना केली. या ऐतिहासिक दिनाचे औचित्य साधून akkalkuwa येथील जैन समाजाने एकत्रित येत ध्वजारोहण कार्यक्रम आयोजित केला. जैन समाजातील ज्येष्ठ श्रावकांच्या हस्ते सकाळी नऊ वाजता विधिवत ध्वजाचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी ॲडव्होकेट शुभम भंसाली यांनी जैन समाजान शासन स्थापनेच्या दिवसाचे महत्त्व सांगितले.